यंदा 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा घराघरामध्ये विराजमान होतील. तुम्ही सगळेजण हा विचार करत असाल की यावर्षी कोणती गणेश मूर्ती आणावी आणि घरात स्थापन करताना काय काय करावं, या सगळ्याविषयी आज आपण बोलणार आहोत. घरात गणपती बाप्पाची मूर्ती बसवताना ती कशी असावी? अथर्वशीर्षात सांगितल्याप्रमाणे एकदंतम चतुर्हस्तम परशकुशधरितनम रहम चम वरदे हरस्ते विभाषण मूषकम ध्वजम रक्तम लंबोदरम शूर्पकम रक्तवासम रक्तगंधा नुलिप्तांगनम रक्तपुष्पे सुपूजितम. अथर्वशीर्षात वर्णन केल्याप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती असावी. अर्थात एकदंत चतुर्हस्तम अर्थात चार हात असलेली, पाशमम कुशधारी मम पाश आणि अंकुश धारण केलेली, रहमचम वरदम हस्ते अर्थात त्याचा एक हात अर्थात एक हात भगवंतांना आशीर्वाद देत आहे. विभ्राणम मूषकम ध्वज मूषक हे त्याचं वर्णन आहे. मूषक ध्वज जिथे घेतलेला आहे. रक्तम लंबोदरम मूषकर्णम केव रक्तवासासम रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितम, ज्याचं शरीर हे रक्तवर्णी आहे, जो लंबोदर आहे, त्याचे सुपासारखे मोठे कान आहेत, ज्याला रक्तपुष्प अर्थात लाल फूल अर्पण केलं जातं, अशा गणपती बाप्पाची मूर्ती आपण घरामध्ये बसवावी. अथर्वशीर्षातील हे वर्णन अगदी सुंदर आहे आणि हे वर्णन आपण मूर्ती घेताना लक्षात ठेवावं. गणेश मूर्ती खरेदी करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, घरामध्ये बसवायचा गणपती बाप्पा हे नेहमी आशीर्वाद देणारा बसलेल्या मुद्रेमध्ये असावा. युद्ध करणारा चित्रविचित्र आकारातील गणपती बाप्पा हा घरामध्ये बसवताना घेऊ नये. तो शांत आणि आशीर्वाद देणारा बसलेल्या मुद्रेत असेल तर त्याचे ते गुण आपल्यामध्ये सुद्धा उतरतात. घरात जो गणपती बाप्पा आपल्याला बसवायचा आहे त्याची सोंड डावीकडे असावी. हे यश आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही कुठल्याही दिशेला घरामध्ये बसवू शकता, फक्त दक्षिण दिशा सोडून. दक्षिण दिशेला गणपती बाप्पा बसवू नये. त्याचबरोबर शक्यतो पूजा करणाऱ्याचं तोंड दक्षिण दिशेला झालं तर अतिउत्तम. आणि गणपती बसवण्यासाठी उत्तर पूर्व दिशा अर्थात ईशान्य दिशा सर्वोत्तम. वास्तुशास्त्रानुसार शांती आणि समृद्धीचा शोध घेण्यासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती अतिशय उत्तम. आपण पांढरी गणेश मूर्तीसुद्धा निवडू शकता. ज्यांना स्ववृद्धीची इच्छा आहे त्यांनी शेंद्र्या रंगाची गणेश मूर्तीची निवड करावी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.